प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक पोलिसांनी कारवाई करत जवळपास पंचावन्न लाखांचा गुटखा जप्त केलाय. यावरून आरोग्यासाठी अतिशय घातक असणाऱ्या गुटखा विक्रेत्यांची पाळेमुळे किती खोलवर रुजली आहेत हे दिसून येते. या महिन्यातील नाशिक जिल्ह्यातील ही दुसरी मोठी कारवाई मानली जात आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मीनाताई ठाकरे स्टेडियमजवळील सर्व्हिस रोडवर सापळा रचून गाडी क्रमांक एम एच शून्य तीन सी पी बासष्ट एकोणऐंशी अडवून चौकशी केली असता गुटखा मिळून आल्याने चालक विजय तानाजी तुपे यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अधिक चौकशी केली असता सदरचा गुटखा धुळे येथून कसारा येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. राज्यात प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित गुटखा तंबाखू शहरासह ग्रामीण भागात सर्रास कोणाच्या मर्जीने विक्री होतोय हा देखील प्रश्नच आहे. पोलिसांनी केलेली कारवाई कौतुकास्पद असली तरी जिल्ह्यात गुटख्याची मोठी आर्थिक उलाढाल होत असल्याची देखील चर्चा आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकाने केली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.